मिसाईल सर्टिफिकेट काढायचं होतं आपल्याला.
मिसाईल सर्टिफिकेट?
आणि ते रहिवाशी दाखला का काय म्हणतात ना त्याला.
अहो मग domicile certificate म्हणा राव.
हा हा हा, domicile domicile, रहिवाशी दाखला domicile म्हणतात का?
आणि मग उत्पन्न दाखला द्या.
काढा काढा मग ते काढा. रहिवाशी दाखला काढायला उत्पन्न दाखला लागतो का?
आणि मग
मग एक काम करा, अगोदर उत्पन्नाचा दाखला काढा, मग आपण रहिवाशी काढू.
PAN card.
कशाला?
अहो तुमचं उत्पन्न बघावं लागेल ना.
आता उत्पन्न आहे, पॅन काढून बघायचं कधीपासून सुरू झाले?
ए बाबा, पॅन्टी वरती उचल, वरती किती पॅन्ट? अरे पॅन कार्ड नाही, पॅन कार्ड म्हणलंय मी.
PAN card?
PAN card नाही माहिती का? आधार कार्ड द्या, पॅन कार्ड काढून घेतो.
हा मग एक काम करा, पॅन कार्ड राहून द्या, अगोदर आधार कार्डच घ्या ना काढून मग.
आधार कार्ड पण नाही का तुमच्याकडे?
नाही ना, आधार कार्ड रहिवाशी दाखला आधार कार्ड मला माहितच नव्हतं ना.
घरी फोन लावून विचारा, त्यांनी काढलेला असेल. फोन तरी आहे ना आता?
फोन आहे, सिम कार्ड नाही ना त्याला. एक काम करा, लय काम राहिले पाहिजे, तुम्ही सिम कार्डच काढा अगोदर.
ए, अरे त्या बापाने कार्ड होता तहसील कार्यालयामध्ये सिम कार्ड. निघ.
गपरे गपरे गप गप. इथं आहे ना ऍफिडेविट करून या.
हॅपी देवी लय लांब असं ना, हॅपी देवी ऐवजी मोठ्या देवी केलेलं नाही जमायचं.
गळ्यातली भारी लोंबती, अंबाबाई वान खेळती.